पनवेल शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा सार्वजनिकरित्या अपमान केल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे बौद्ध समाजात संतापाची लाट उसळली आहे. प्रशांत कांबळे यांच्या तक्रारीनुसार शैलू उर्फ गोला पंडित अशोक शुक्ला, वयवर्ष अडतीस, राहणार करंजाडे, मूळचा राहणारा हरबसपूर, उत्तर प्रदेश, याने चप्पल घालून संसद भवनाच्या प्रतिकृतीवर चढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हात लावत आरडाओरड केली. त्याने हातवारे करत पुतळ्याला नुकसान करण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप आहे. घटनेनंतर परिसरातील वाहतूक पोलीस, सुरक्षा रक्षक आणि स्थानिक नागरिकांनी आरोपीस खाली उतरवले. सदर प्रकार पाहून घटनास्थळी जमलेल्या भीम अनुयायांनी आरोपीला चांगलाच चोप दिलाय. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून त्याला आपल्या ताब्यात घेतले. सदर घटनेने समाज बांधवांच्या तीव्र भावना दुखावल्या असून परिसरात मोठ्या प्रमाणावर संतप्त जमाव जमा झाला होता. परंतु पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. सदर आरोपीवर कायदेशीर कारवाई केली जात आहे. कृपया कोणीही कायदा हातात घेऊ नये, शांतता राखा असे आवाहन पनवेल पोलिसांकडून करण्यात आले आहे. सद्यस्थितीत पोलिसांकडून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू असून कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस सतर्क आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी जो आज जो प्रकार घडलेला आहे, तो जो आरोपी, काय नाव आहे त्याचं, शुक्ला जो नाव आहे, त्यांना लवकरात लवकर इथे अरेस्ट करायचं आहे. आणि जी विटंबना त्यांनी केलेली आहे ती विटंबना थांबव, त्यांनी जी केलेली आहे त्या मागे फिरून प्रथम अटक करा. आणि सगळ्यांनी आता आपल्याला मला वाटतं एसीपी कडे आपली बैठक झालेली आहे, त्या संदर्भात मी सगळ्या आपल्या आलेल्या जनतेला विनंती करतो की आपण सगळ्यांनी शांततेने हा कार्यक्रम उरकूया आणि बाबासाहेबांना सर्व मिळून अभिवादन करूया.
संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या वतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रायगड जिल्हा पक्षप्रवक्ता म्हणून आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रात कार्याध्यक्ष म्हणून मी तमाम आंबेडकरी समाजाला विनंती करतोय की ज्या शुक्ला नावाच्या ग्रस्तानं या विटंबना करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न ते पालिका कर्मचारी आणि जे रिक्षावाले होते त्यांनी करू दिलेला नाही, परंतु तो जे इंटेन्शन त्याचा इंटेन्शन त्याचा तपास पोलीस अधिकारी करत आहे. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या रायगड जिल्हा वतीनं सर्व आंबेडकर समाजाला विनंती करतो आहोत की आपण सर्वांनी शांतता पाळून कोणत्याही प्रकारचा पनवेलमधला वातावरण खराब होणार नाही आणि आपल्याला पोलिसांना सहकार्य करायचं आहे. पोलीस त्या ठिकाणी योग्य ते तपास करून त्याला ताब्यात ऍक्च्युली घेतलेला आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार पनवेलमध्ये घडणार नाही, वातावरण तंग होणार नाही याची काळजी घेऊया आणि आपण पोलिसांना सहकार्य करूया.
बाबासाहेब आंबेडकर पुतळा पनवेल येथे एका आरोपिताने पुतळ्यावर चढून आणि आरडाओरडा केल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येत असून गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करीत आहोत. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे, पुढील अधिक तपास करीत आहोत. आणि आता या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी कारवाई झाल्याबद्दल समाधान व्यक्त केल्याचे आता आपल्या समक्ष सांगितलेले असून सगळं समाज बांधवांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. आम्ही नवी मुंबई पोलिसांतर्फे सगळ्यांना आवाहन करतो की आपण शांतता राखून आपल्या कायदा व सुव्यवस्थेला आपल्या सुरक्षित राहील यासाठी सहकार्य करावे ही विनंती. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, पनवेल.